उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली. चंद्रभागा वाळवंटातील भक्त पुंडलिकासह अनेक मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय. आषाढीच्या तोंडावर पाणी पातळीमध्ये वाढ झाली. नदीकाठी rescue team तैनात करण्यात आली आहे.
माझा घसाही पॅक आहे सध्या थ्रोट इन्फेक्शनमुळं.
तर चंद्रभागा नदीकाठावरून आढावा आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी घेतला, बघूया.
सोलापूरचे उजनी धरण जवळपास शहात्तर टक्के भरलेले आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये जवळपास एकवीस हजार क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात आलेला आहे आणि वीर धरणातून नीरा नदीमध्ये पाच हजार क्युसेक्स विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे पंढरपुरामध्ये चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे. आता आपण चंद्रभागा नदीच्या काठावरती आहोत. या ठिकाणी बघतोय की चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि भक्त पुंडलिकाचं जे काही मंदिर चंद्रभागेच्या पात्रामध्ये मंदिर आहे, ती मंदिरांना देखील पाण्याने वेढा दिलेला आहे आणि स- घाटापर्यंत पाणी तर खरं अ, लागलेलं आहे. त्यामुळे भाविकांची देखील ग- अ, स्नानासाठी येताना कुठेतरी गैरसोय होती आहे. अ, एकूणच बघतो की आपण अ, चंद्रभागा नदीच्या अ, पातळीमध्ये वाढ होत असताना प्रशासनाचे देखील धाकधूक वाढलेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानंतर खरं तर उजनीच्या धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक अ, वाढली होती. आता काही प्रमाणात आवक मंदावली असली अ, तरी अ, प- वा- आषाढी यात्रेच्या नियोजनासाठी खरं तर प्रशासनाने हे अ, भीमा नदीच्या पाणी अ, पात- पात्रामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.